नमस्कार. नेहमीची तीच ती डाळ आमटी खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा, किंवा त्याच त्या जेवणाचा कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा. नक्कीच दोन घास जास्त जेवाल अशी ही आमटी चटपटीत अशी तयार होते. तर आज आपण अगदी झटपट तयार होणारी मस्त चटपटीत अशी आमटी बनवणार आहोत. बनवायला सोपी आणि खायला तितकीच अतिशय चविष्ट ही आमटी तयार होते. तर इथे आपण ही आमटी दोन ते तीन माणसांसाठी बनवणार आहोत. आपण इथे मूठभर चण्याची डाळ आपण दोन ते तीन तासासाठी भिजवून घेतलेली आहे. डाळ छान भिजलेली आहे. आता आपण त्यातील पाणी काढून टाकायचं आहे आणि मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आपण बारीक करून घेणार आहोत. तर इथे आपण चण्याची डाळ घेतलेली आहे, भिजवून घेतलेली. तर इथे आपण आता अर्धा चमचा जिऱ्याचा वापर करणार आहोत. अर्धा चमचा जिरे, चार ते पाच लसूण पाकळ्या, अर्धी वाटी आपण इथे सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे. तर इथे आपण एक टोमॅटोचा वापर करणार आहोत. आमटी तुम्हाला कितपत बनवायची आहे, म्हणजे किती माणसांची बनवायची आहे त्याप्रमाणे तुम्ही टोमॅटोचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे आपण दोन ते तीन माणसांसाठी ही आमटी बनवणार आहोत, त्याच्यासाठी आपण इथे एक टोमॅटोचा वापर केलेला आहे. तर इथे आपल्याला हे वाटण अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर आपण इथे थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे. छोटा आल्याचा तुकडा. तर इथे आपल्याला हे वाटण अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे आता वाटण छान बारीक असं वाटून झालेलं आहे. पातेल्यामध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर पाव चमचा आपण इथे मोहरीचा वापर केलेला आहे. मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी तडतडल्यानंतर इथे आपण एक मिरचीचा वापर केलेला आहे, चार ते पाच कढीपत्त्याची पानं, त्याच्यानंतर बारीक चिरलेला एक कांदा, दोन ते तीन लसूण पाकळ्या आपण ठेचून घेतलेल्या आहेत. फोडणी छान खमंग अशी परतवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपल्याला फोडणी छान परतवून घ्यायची आहे. तर इथे आता कांदा छान आपला परतवून झालेला आहे आणि इथे आता पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. पावडर मसाल्यांमध्ये आपण पाव चमचा हळदीचा वापर केलेला आहे आणि एक चमचा आपण इथे घरगुती लाल तिखटाचा वापर केलेला आहे. घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला. आणि जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते वाटण आपण आता एकाच मिनिटभर आपण फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. एकाच मिनिटभर आपल्याला हे वाटण आहे ते परतवून घ्यायचे, कारण आपण इथे चण्याची डाळ वाटून घेतलेली आहे. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण एकाच मिनिटभर आपण हे वाटण आहे ते परतवून घेणार आहोत. तर इथे आता वाटण छान आपलं परतवून झालेलं आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये, ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे वाटण तयार करून घेतलेलं त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पाण्याचा वापर करून इथे तुम्हाला आमटी कितपत घट्ट किंवा पातळ हवे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे.
तर ही आमटी साधारण घट्ट होते, त्याच्यामुळे इथे मी थोडंसं पाण्याचा जास्त वापर करणार आहे. इथे तुम्हाला कितपत आमटी पातळ किंवा घट्ट हवे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. आमटी आपण आता एकदा ढवळून घेणार आहोत. इथे आता आमटी ढवळून झालेली आहे. आमटी ढवळून झाल्यानंतर इथे आपण आता तीन ते चार आमसुलं म्हणजे कोकमचा वापर करणार आहोत. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोकमचा वापर करू शकता. कोकम म्हणजे आमसुलं कितपत आंबट आहे त्याप्रमाणे तुम्ही आमसुलाचा वापर करायचा आहे. आमटीमध्ये आपण आमसुलाचा वापर केल्यानंतर आमटी एकदा ढवळून घेणार आहोत. आमटी ढवळून झालेली आहे आणि आता आपण दोन चिमूटभर हिंगाचा वापर करणार आहोत. इथे मी फोडणीमध्ये हिंगाचा वापर करायला विसरलेली, त्याच्यामुळे नंतर आपण इथे हिंगाचा वापर केला तरी सुद्धा चालेल. दोन चिमूटभर आपण इथे हिंगाचा वापर केलेला आहे. आपल्याला इथे चण्याच्या डाळीची आमटी बनवायची आहे, त्याच्यामुळे हिंगाचा अवश्य वापर करा, कारण चण्याची डाळ थोडी पचायला जड असते. तर इथे आपण आता दोन चिमूटभर हिंगाचा वापर केल्यानंतर चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ मिठाचा वापर केल्यानंतर आमटी आपण ढवळून घेणार आहोत. तर इथे आता चार ते पाच मिनटं आपण ही आमटी छान उकळून घेणार आहोत. तर इथे चार ते पाच मिनटासाठी ही आमटी आपण उकळून घेणार आहोत, कारण आपण भिजवलेल्या चण्याची डाळ आपण वाटून घेतलेली आहे आणि त्या डाळीपासून आपण इथे आमटी बनवलेली आहे. तर अगदी चार ते पाच मिनटासाठी ही आमटी आहे ती आपण छान उकळून घेणार आहोत, म्हणजे सर्व मसाल्यांचा आणि फोडणीचा छान असा स्वाद येतो. तर इथे आता चार ते पाच मिनटं झालेली आहेत आणि वरून आवडत असल्यास बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करू शकता. मस्त चटपटीत अशी ही आमटी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा, नक्कीच दोन घास जास्त जेवाल आणि अगदी नुसत्या आमटीबरोबरच जेवाल अशी ही आमटी तयार होते. तर इथे आपली ही छान चण्याच्या डाळीची आमटी तयार करून झालेली आहे आणि आता इथे आता गॅस बंद करायचा आहे. बनवायला सोपी आणि खायला तितकीच अतिशय चविष्ट अशी ही आमटी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.